पिढी तुमच्या डोक्यातली दयामया जायना. एखाद्याने जर आपल्या जातीचा अपमान केला, बोलायचं काही फायदा, पण मोरूस तर त्याला झटका करायचा, मोरूस तर. त्याला म्हणायचं जातवान जातवान मराठ्यांची आशा लावला. त्याला वाटलं पाहिजे संगत हिंडत हिमाय घालत. पण इतके माया जवळचे लोक फोडून यांनी मला पाळलं कसं काय? तुम्हाला कडवट बनावं लागन. एक उदाहरण म्हणून सांगतो बाबा, मी बंद करतो थोड्या वेळात, आता बोलू नका. शेतकऱ्याचा आणखीन नारायणगड देशातला ऐतिहासिक Dasara melava असा आहे की त्यांनी शेतकऱ्यासाठी लढण्याचे निर्णय घेतले की पहिला Dasara melava आहे. तुम्हाला विसरायचं नाही का सांगतो, कारण सांगतो, मला त्याचा विषय नाही बोलायचं, पण थोडी विसरून सांगतो, विसरायचं कारण. ते काय करते, निवडणुकीच्या आधी थोडा आपल्याला डोची घेतो आणि डोचिलं की मी तिकडून उत्तर देतो आणि मी उत्तर दिलं की 3 ते 4 महिने गप्प बसतो. त्याचा अर्थ समजून घ्या, दिले नका म्हणून त्याला नीट काय बोलतोय ते ऐका. ते तिकडून असं एक शब्द आपल्या काळजाला लागण असा बोलते, जसा की गुलामीचं गॅजेट म्हणणारे माकड आवलादी ज्या भिकार आवलादी गुलामीचं गॅजेट म्हणायचं आणि 3-4 महिने गप्प बसायचं. मी काय सांगतो नीट ऐका, ते एकटंच नाही, असे जे जे बोलते त्यांच्याबद्दल सांगतो. तुम्ही ना किडे पडलेले डोक्यातले जाळून टाका, जरा काय. बर, आता मी सांगितलं मग त्याला उत्तर, आमचं गुलामीचं गॅजेट आहे. मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? तुमच्या परिवारात आहे का?
ऐका रे, ऐका ना, मी काय सांगतोय ते ऐका. अर्थाचे गैरअर्थ करते त्यांच्या घराला म्हणजे लगेच ते दुसरा अर्थ काढते. तसा अर्थ नाही, महा तसा अर्थ नाही. अर्थ नीट समजून घ्या. मी घडावले अर्थ नीट समजून घ्या. त्यांनी सांगितलं आमचं गुलामीचं गॅजेट आहे. त्या नागपुरीला मी बोललो का? नाही बोललो. कोणाला बोट लावायची गरज आहे का? आणि मग मी बोट सुरू केल्यावर त्याच्यासाठी लोकांच्या लेकराबाळाला तुच्छ लेखायचं. तुम्हाला त्याचा अर्थ कळतो का? गुलामीचा गॅजेट आपल्याला लागू केलं म्हणजे गॅजेट गुलामीचं होतं म्हणजे आपल्या लेकर सुद्धा गुलाम समजता काय? हराम करो तुम्ही आमचे. आमचे जे जे त्या पक्षात काम करते, तिच्या संग काम करते, त्या मराठ्याच्या पायदाशी कोण कोण आहे? हे मराठ्याच्या पायदाशी हो, तुमची खास पायदाशी ना तुमची, तर तुमच्या पोराला तुमच्या जातीला गुलामीची अवलाद म्हणलंय. करतो का प्रचार झकमाऱ्या? अरे 10-5 लाखाच्या कामासाठी कवरसाठी तुरे स्वाभिमान जागा ठेवले जातीला घाण बोललं गेलं घाण. तुझ्या जे जे तिथं त्या पक्षात तिच्यासोबत काम करतात त्यांच्यासाठी सांगतोय. खास तुमच्या अवलाद जर मराठीच्या असली ना आता, तर तुमच्या मराठीच्या लेकराला गुलाम म्हणलंय, गुलाम. मग आपली जर गुलामीची पैदाशी असं जर त्यांचं म्हणणं आहे, तर मराठ्यांनी तिथं कशाला झक मारायला काम करता? तुमचा स्वाभिमान जागा होत्या ना. अरे गेलं राजकीय करिअर खड्ड्यात गेलं 10-5 रुपयाचं काम काढीला मी. असा जातवान मिशा पिळणाऱ्याची अवलाद आहे, कशाला कोणाच्या पायाखाली काम करता पायाचा कोण? आता त्यांनी काय सांगितलं? गुलामीचं गॅजेट कशाला लागू करता? मोगाचा प्रश्न अर्धवट राहिला, तुम्ही तिसरं जोडीता म्हणून सांगतो. मग आता आमचं गुलामीचं गॅजेट हे निजामचं, बर ठीक. मग इंग्रज का तुमच्या परिवारात राहत होता का घरात राहत होता? त्याचं कारण काय? तुमचा परिवारातला आहे का तो निजामांच्या परिवारातला नाही म्हणून गुलामीच.
मग आता इंग्रज किंवा तुमच्या परिवारात आहे का म्हणून 1931 जनगणना घेतली, तुम्ही त्याच्या जीवावर आरक्षण घेतलं, तुम्हाला त्यांनीच आरक्षण दिलं इंग्रजाच्या जनगणनेनं, इंग्रजाच्या जनगणनेनं आरक्षण दिलं तुम्हाला, मग तुम्ही कोण असं आम्ही म्हणायचं का? म्हणलो नाही, म्हणलो नाही. आपण तुमच्यासारखे बिघडलेल्या रक्ताचे नाही, म्हणलो नाही, म्हणणार नाही, म्हणायचं का असं म्हणलो. तुम्ही डायरेक्ट म्हणले आम्हाला, पण आम्ही म्हणायचं का म्हणलो. बर, याच्या पुढे जाऊन आम्ही असं म्हणलो का की बाबा आमचं गुलामीचं गॅजेट हे, मग तिकडं राजस्थानला अकबर बादशाह खूप पळून आला तर इकडं तुम्ही निजामाची चाकरी करायला लागलात, आम्ही असं म्हणायचं का? म्हणलो नाही का? म्हणलो नाही. ए भेट भेट नसतो तू शहाणपणा शिकायचा नाही, गप्प बसलेलं म्हणून गप्प. तुम्ही फक्त फेसबुक व्हॉट्सअपला येऊ शकता, ज्या दिवशी सुरू होईल ना त्या दिवशी तुम्हाला कळाल. काही बोलता माझा नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे, काही बोलता. आम्ही म्हणलो का तुम्ही राजस्थानला होते, तिकडं बादशाह अकबर होता आणि त्याने लय ठोकळा दाढ केले तुम्हाला, पळून इकडं महाराष्ट्रात आलात. आणि मग तुम्ही निजामाच्या जाणारा सांभाळणाऱ्या बनलात, व्यापारी म्हणून आला तर राज्यकर्ते बनलात, चला वामा घरी. आम्ही असं म्हणायचं का? म्हणलो नाही. हा अरे बाई, मी बोलतोय तर सगळ्याला मापात राहावा. याच्यासाठी झक मारायला मराठ्याने तुम्हाला 30 वर्ष निवडून नाही दिलं, याच्यासाठी निवडून दिलं होय 30 वर्ष. तुम्ही असे पान उतारे करा आमच्या अवलादीचे. आणि आता काय करणार हे सांगतो तुम्हाला, नीट ऐका. आता मी म्हणलो, ते म्हणले निजामाचं गॅजेट हे, निजामाचं गॅजेट गुलामीचं, गुलामीचं. ते म्हणे गुलामीचं गॅजेट आहे. मी सांगितलं तुमचं सुद्धा इंग्रजाचं आहे, तेव्हा गुलामीच होती, तेव्हा कुठं स्वातंत्र्य होतं.
असं बोललो. आता तेवढंच काळजावर बाण म्हणलं बरं आपल्या. तुम्हाला डोके किडे जे पडले म्हणलं तुमच्या डोक्यात, ते सांगायला ते किडे मारून टाका लवकर. किडे तुमच्या डोक्यात हे काय करते, हळू जीवाचे वार करतात आपल्या. आणि मी बोललो का 2-3 महिने गप्प बसते. आपल्या लोकांना काय वाटतं माहिती का, जाऊ दे चुकला काय बोलताना आता नाही बोलणार नाही पुढं. अरे हे बदलणारच नाही. त्याच्यामुळं दया माया थोडी कमी करा. जे जरा त्याला मराठ्याचं तिकडून उभा राहील खपा खप मारायची, तवा ह्या आपल्या जाती नीट राहत्या, तवा आपले नीट वागायचे, तवा हे हुजरेगिरी करायचं बंद करते. आणि जेव्हा आपण पाडायला सुरू करतो ना तेव्हा ते मराठ्या सगळं नीट वागायला सुरू करते. का लागला ते आपल्याशी? अरे आपल्या लेकरा बाळाला डायरेक्ट म्हणले राव गुलामी, आपल्या लेकराला डायरेक्ट गुलाम म्हणलं गेलं, त्याचा अर्थ असं होतो. आणि मग तुम्हाला लेकरा बाळापेक्षा मोठे ते आहेत का? म्हणून गप जरी बसते ते ते आपल्या लोकांना मीडियात बोलते जाईल आणि लोकात म्हणते चुकलं बरं काही पुढं नाही बोलणार. मीडियाने ऐकलं ते आणि मग लोकांत बोलून काय करतो, मीडियात म्हण म्हणा, मग सोडून देतो आम्ही. ते जिवारी वार करतात कळून देत नाही. तिसरा मुद्दा, दोन सांगितले, शासक बना प्रशासक बना. दुसरा सांगितला ह्यो इथून पुढं जो बोलत त्याला सोडी द्यायचं नाही. तिसरा मुद्दा लय महत्वाचा आहे. कधीच आजपासून ओबीसीला दोष द्यायचा नाही. बघा डोक्यात उजाड पाडून घ्या. आपण काय करतो, एक